तू आम्हाला शिकवायची गरज आहे का लोकशाही संविधान कायदा तू शिकवायची गरज नाही आम्हाला कारण इतक्या नासक्या माणसाकडून आम्हाला नेम शिकायची गरज नाही ज्यांनी जाती जातीतला माणूसच ठेवला नाही जाती जातीत माणसं गुन्हा नांदत होते ते एखाद्याकडून ठेवले नाही सगळ्यात मोठा विघातक माणूस ज्यांनी समाजामध्ये तेढ निर्माण केला ते छगन भुजबळ त्याच्यावरती मी काही बोललो होतो का त्याला काही बोलायची गरज आहे का तेव्हा प्रत्येक वेळेस ओबीसीचा ठेका घेतला म्हणतो ओबीसीच वाटोळ करतो आज मराठ्यांच्या आणि ओबीसी माणसात माणूस जर ठोला नसेल तर छगन भुजबळ तू आम्हाला नेम शिकवू नको आमचं सगळं नेमात चालू आहे मुंबईला आम्ही नेमात जाणार आहेत जालन्यात पण आमचं नेमातच आहे कुठे गेलो तरी आम्ही नेम आणि लोकशाही आणि कायदा सोडून करत नाही तू आम्हाला शिकवायची गरज नाही तू माणसात माणूस ठोला नाही ओबीसीचा याचं पाप आहे आणि याच तुला भोगावं लागणार आहे कारण तो गोरगरीब ओबीसी गोरगरीब मराठा माणसात माणूस न ठेवला कारण तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तो ओबीसीत मराठ्यात वाद लावल्याचं काम ओबीसीचा मराठ्याचा खरा शत्रू असेल तर ती छगन भुजबळ ओबीसी आरक्षणासाठी घेतलं लागून देत तू धक्का नाही लागून देत घेतलं आम्ही आमचं हक्काच आहे हक्काच आहे नोंदी आहेत गॅजेट आमची हक्काची आहेत तिने पण आम्ही घेतलंय मराठा आणि कुणबी एक आठवण लाख नोंदीचा अहवाल आहे सिद्ध झाले आम्ही घेतलंय तू उगाच शानार आहे आणखीन बी शहाणा हो पागल सारखं करू नको तुला मंत्रिपद मिळालंय ना गप तुकडे मोडून खाय तू आता तू भोक्याचं काम करू नको तुझ्यामुळं देवेंद्र फडणवीस पुन्हा अडचणीत येईल आणि तिन्ही पक्षाची सत्ता तुझ्या एकट्या पुन्हा अडचणीत येईल तू आपलं नेटर आहे दुसऱ्याला शिकवू नको तुझं भागलंय आता तू त्या पद्धतीने चालू दे छगन भुजबळ आहे का नाही कशाला मंत्री केले जे अजितदा काही कळतच नाही अरे मराठ्याच्या नोंदी सापडल्या मराठे ओबीसी जाणार आहेत ते बी फडणवीस सरकारलाच न्यावा लागणार आहेत मराठ्यांना न्यावाच लागणार आहे कारण आमच्या नोंदी सापडल्या आमची जर जमीन सापडली सात बार्यास तुम्ही कस नाही त्यामुळे त्याच्या भोकण्याने काहीच होत नाही छगन भुजबळ म्हणजे संपल्याला माणूस मग संपलेला असताना काय करायचं राजकीय स्वार्थ कसा साधायचा तर मग तो मराठ्यात आणि ओबीसीत माणसात माणूस ठेवायचा नाही आणि वाद लावायचं हे त्याचं काम आहे आणि सगळ्या ओबीसीने ओळखलंय त्यांनी एकदा बोलून दाखवलेला आहे त्यांनी स्वतः एकदा कि ओबीसी कुठल्या तरी सभा होती त्याची सभेला लोकच नाही आले आणि नुसते खुर्च्याच मोकळ्या होत्या ते, ते मला तुम्हाला येता सुद्धा येत नाही कारण लोकांनी ओबीसीने ओळखलं हे मराठ्याचे आणि ओबीसीचे विनाकारण वाद लावतोय नाराज्या पसरतोय एकमेकांच्या दुश्मान्या करतोय आणि याचा राजकीय स्वार्थ साधो मंत्रिपदासाठी ओबीसी ओबीसी म्हणतो आणि एकदा मंत्रिपद मिळालं की ही आ, ते ओबीसीच्या बालून बोलतच नाही लोकांच्या लक्षात आले ओबीसीच्या ओबीसी आणि मराठा गाव एक रांधारे माझं नांदेड नगरीतून महाराष्ट्रातल्या मराठ्याला आव्हाने ओबीसी मराठ्यात यांनी या चार पाच जणांनी ज्यांनी ठेका घेतलाय देवेंद्र फडणवीसांचा ऐकून या भुजबळ यांचं ऐकून ओबीसी मराठ्यात अजिबात वाद करायचा नाही आपण दोघांनी एकमेकाच्या अंगावर जायचं नाही ओबीसी बांधवांना सांगतो तुम्ही विरोध केला तरी आम्ही आरक्षणात जाणार आहेत नाही केला तरी जाणार आहेत त्याचं कारण आमच्या नोंदियात आणि आमच्या लेकरबा वाटुळं व्हावं असं एकाही ओबीसीला वाटत नाही